भावानो, आपलं मराठी ऑडियन्स कनी लय आगाव बोड्याचं आहे, लय चालू आहे. आता मी असं का म्हणा लागलो आहे, कारण का हे मराठी पिक्चरला कनी सपोर्ट कसं करतात माहिती आहे का? कुठं करतात? फक्त यूट्यूबवर सपोर्ट करतात. यूट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवर रील्स बनवून एवढं सपोर्ट करतात. ते तिकीट काढून ऑडियन्स म्हणजे थिएटरला पिक्चर बघायला जात नाहीत. आता काही लोक काय म्हणतील की त्या लायकीचं पिक्चर तर यायला पाहिजेत, आम्ही जायला तिथं. पण तुम्हाला आठवण करून देतो, मागच्या वर्षी कनी पाणी आणि फुलवंती हे दोन जबरदस्त पिक्चर आले होते. काय झाली पिक्चरची अवस्था? दोन्ही पिक्चर डबघाईला आले. बिचाऱ्या त्या प्राजक्ता माळीनं कनी घर विकून पिक्चर काढला. काय झालं? 1-1.5 कोटी तोट्यात गेली. आणि त्या पाणीबद्दल तर काय बोलायचं, अक्षरशः पाणी मागायची वेळ आली कोठारे साहेबांच्यावर. म्हणजे भीक नको करू कुत्रावर, अशा अवस्था झाली त्या पाणी पिक्चरची. म्हणजे हे काय आपलं काय माहिती आहे काय मराठी ऑडियन्सचं, महाराज जन्मायला पाहिजेत पण शेजारच्या घरामध्ये. पिक्चर बघायला कुणी जायला पाहिजे? शेजाऱ्यानं जायला पाहिजे. मी फक्त सांगणार, जावा पिक्चर बघायला. माझा सपोर्ट फक्त यूट्यूबवर एवढाच.